lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव आणि सिंधू पोलीस स्टेशनमध्येच असतात आणि तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात. त्या राघवला म्हणतात की आम्हाला या सिंधूच्या विरोधात तक्रार नोंदवायची आहे आणि आता तुम्हाला आमची तक्रार नोंदवून घ्यावीच लागेल. मात्र त्यावर राघव म्हणतो की माफ करा, पण आम्ही तुमची तक्रार नोंदवून घेऊ शकत नाही. आणि ते ऐकून शकुंतला देवी चिडतात आणि त्या राघवला म्हणतात की आमचा नाद करू नका, नाहीतर आम्ही तुमची आत्ताच्या आत्ता बदली करू शकतो. आणि तिची ती धमकी ऐकून सिंधू म्हणते की तुम्हाला असं वाटत नाही का की हे जरा जास्तच होतंय, म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन एका IPS अधिकाऱ्याला बदली करण्याची धमकी देताय का? आणि त्यावेळी शकुंतला देवी म्हणते की आमचा मुलगा गायब आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काहीही करू शकतो. आणि त्यावेळी राघव म्हणतो की जर तुम्हाला माझी बदली करायची असेल तर खुशाल करा, पण तरीसुद्धा मी तुमची तक्रार नोंदवून घेऊ शकत नाही. त्यामुळे शकुंतला देवी विचारतात का, या पाठीमागचं कारण कळू शकेल का? आणि त्यावर राघव म्हणतो हो नक्कीच. आणि मग सिंधू तिला सांगते की 24 तासांच्या आत कंप्लेंट घेता येणार नाही. आणि ते ऐकून शकुंतला देवी रागातच तिच्याकडे बघतात. त्या सिंधूला विचारतात की डॉक्टरीनबाई, तुम्ही कधीपासून कायद्याचा अभ्यास करायला सुरुवात केली? त्यावर सिंधू म्हणते की मी कायद्याचा अभ्यास केला नाही, पण मला कायदा चांगलाच माहिती आहे, कारण माझे आप्पासुद्धा पोलिसात होते आणि माझा नवरासुद्धा. मात्र त्यानंतर ती एकटक राघवकडे बघतच राहते. तर शकुंतला देवी म्हणत असतात की 12 तास तर संपले आहेत, आता पुढच्या 12 तासांमध्ये जर आमचे आयुषराव पुन्हा घरी आले नाही तर मग आम्ही तुम्हा दोघांना सोडणार नाही. आणि मग त्यानंतर त्या तेथून निघून जातात. तर दुसरीकडे ऋतुराज रिषभला त्याच्या खोलीत बोलावून घेतो. रिषभने जे काही केलेले असते त्यामुळे तो त्याच्यावर खूप चिडलेला असतो. तो म्हणत असतो की तुला हे सगळं करायची काय गरज होती, कशाला उगाच हिरो बनायला गेला. आणि त्यावर रिषभ त्याला समजावतो की बाबा, अन्वीचं लग्न त्या प्रमोदसोबत होत होतं, तो तिच्याशी कसा वागत होता बघितलं ना तुम्ही, खरंच आपली अन्वी त्याच्यासोबत खुश राहिली असती का? मात्र ऋतुराज म्हणत असतो की अन्वी वहिनीची नात आहे हे तुला माहिती आहे ना, आता जर वहिनीने तुझ्याविषयी मनात राग ठेवला तर काय करायचं? आणि तो आयुष त्या शकुंतला देवी आवटींचा मुलगा आहे, जर त्याला काही झालं तर त्या शकुंतला देवी तुला सोडणार नाही एवढं लक्षात ठेव. तर रेश्मा मध्येच म्हणते की बाबा, या रिषभला ना त्याच्या बायकोची सोडून इतर सगळ्यांची काळजी आहे. आणि मग ती उगाच त्याच्याशी वाद घालायला सुरुवात करते. तर ऋतुराज म्हणत असतो की रिषभ, हे सगळं करण्याआधी तू एकदा मला सांगायला हवं होतं. तर रिषभ त्याला विचारतो, मी तुम्हाला सांगून तुम्ही काय करणार होता? तुम्ही हे सगळं रुक्मिणी काकूंनाच जाऊन सांगितलं असतं ना. आणि त्यामुळे रिषभ त्याच्यावर अजूनच चिडतो. आणि मग तितक्यात रुक्मिणीच त्या ठिकाणी येते.
ती विचारते की हे काय चाललंय तुमचं, त्यामुळे ते सगळेजण गप्प बसतात. तर रुक्मिणी रिषभला म्हणत असते की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अरे अन्वी आणि आयुष लग्न झाल्यानंतर घरी येणार होते आणि ते अजूनपर्यंत घरी आले नाहीत. ही गोष्ट किती भयानक आहे कळतंय का तुला? तर ऋतुराज म्हणत असतो की वहिनी मी सुद्धा त्याला हेच सांगत होतो. तर रेश्मा म्हणत असते आणि काकू जे काही घडलं त्यात फक्त रिषभची चूक नाहीये, राघव भाऊजीसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. तर रुक्मिणी म्हणते राघवसुद्धा आजकाल फक्त त्या सिंधूचंच ऐकत आहे, तिनेच त्याला भरीस पाडलं असणार. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे राघव आणि सिंधू पोलीस स्टेशनमध्येच असतात. राघव काही लोकांना कॉल करून अन्वी आयुषची चौकशी करतो, पण त्याला त्यांच्याबद्दल काहीच माहिती मिळत नाही. तर सिंधू म्हणत असते की राघव हे दोघेजण नेमके कुठे गेले असतील तेच मला कळत नाहीये आणि त्यात अन्वी प्रेग्नेंट आहे, मला तिची खूप काळजी वाटते, त्यांना काही झालं तर नसेल ना? त्यावर राघव तिला शांत करत म्हणतो की सिंधू असं काही होणार नाहीये आणि आयुष आहे ना अन्वीसोबत. त्यावर सिंधू म्हणते हो राघव, मात्र बाळाची जबाबदारी घेण्या इतपत ते दोघेही मॅच्युअर नाहीयेत. मात्र राघव म्हणतो की सिंधू परिस्थिती सगळं काही शिकवते आणि माझा आयुषवर पूर्ण विश्वास आहे. ज्या प्रकारे मी तुझी काळजी घेतो ना त्याच प्रकारे तो अन्वीची काळजी घेईल. त्या दोघांचं हे बोलणं सुरू असतानाच एक कॉन्स्टेबल त्या ठिकाणी येतो. तो राघवला सांगतो की अन्वीचं लास्ट लोकेशन ट्रेस झालं आहे आणि ते ऐकून राघव खुश होतो. तो त्यांना सांगतो की मग त्या लोकेशनच्या आजूबाजूला 5 किलोमीटरपर्यंत आपण सर्च ऑपरेशन सुरू करूयात. आणि मग त्यानंतर तो कॉन्स्टेबल तेथून निघून जातो. तर राघव सिंधूकडे बघत म्हणत असतो की काळजी करू नको, मी लवकरच त्या दोघांनाही परत घेऊन येईल. तर इकडे शकुंतला देवी त्यांच्या घरी जाण्यासाठी निघालेल्या असतात. त्या खूपच खुश असतात आणि हसतच मनाशी म्हणत असतात की IPS Raghav Ratnaparkhi आणि आमदारीनबाई, आता तुम्हाला अन्वीचा जेवढा शोध घ्यायचा आहे ना तेवढा शोध घ्या, पण आता तुम्हाला तिचं तोंडसुद्धा बघायला मिळणार नाही. तुमची ती पोटोशी नात तुम्ही माझ्या मुलाच्या गळ्यात मारली ना, आता बघाच मी काय करते ते. आणि त्या सिंधूला तर मी सोडणारच नाही. आता ना त्यांना कधी अन्वी दिसणार ना ती सिंधू कधी जेलच्या बाहेर येणार. तर दुसरीकडे आयुष आणि अन्वी अजूनही त्याच ठिकाणी असतात. ते गुंड त्यांच्या आजूबाजूलाच असतात आणि मग अचानक अन्वीला जाग येते. ती खूप घाबरलेली असते. तर आयुष तिला सांगतो की घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत. आणि तितक्यात एक गुंड त्या ठिकाणी येतो. आयुष त्याला विचारत असतो की कोण आहात तुम्ही आणि आम्हाला इथे का आणलंय आणि मुळात हे सगळं तुम्हाला कोणी करायला सांगितलंय? तर अन्वीसुद्धा त्या गुंडाला धमकी देते की माझा मामा पोलीस अधिकारी आहे, त्यामुळे तू आम्हाला सोडून दे. मात्र तो माणूस अन्वीच्याच अंगावर ओरडतो आणि धावून जातो. त्यामुळे आयुष चिडतो. तो त्या माणसाला सांगतो की तिच्यापासून लांब राहायचं जर तिला त्रास झाला ना तर मी गप्प बसणार नाही, एवढंच लक्षात ठेव. आणि मग तो अन्वीला शांत राहायला सांगतो आणि तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात. त्यांना बघून आयुषला तर खूपच आनंद होतो. तो म्हणत असतो की बरं झालं आईसाहेब तुम्ही इथे आलात, बघा ना या गुंडांनी आम्हाला किडनॅप करून आणले, आता तुम्हीच यांना चांगला धडा शिकवा. मात्र त्यावर शकुंतला देवी काहीच उत्तर देत नाही. त्या फक्त रागातच आयुष अन्वीकडे बघत असतात आणि त्यामुळे आयुषच्या लक्षात येतं की या सगळ्यामागे त्याच्याच लाडक्या आईसाहेबांचा हात आहे आणि त्याला मोठा धक्काच बसतो. तो शकुंतला देवींना विचारतो की आईसाहेब खरंच हे सगळं तुम्ही केलं का, पण कशासाठी? आणि त्यावर शकुंतला देवी म्हणतात की बघा कोण जाब विचारते, ज्यांना आम्ही जाब विचारायला हवं ते आम्हाला जाब विचारत आहेत. आणि मग ते त्या गुंडाला सांगतात की काही झालं तरी यांना येथून सोडायचं नाही, फक्त एवढं लक्षात ठेवा की आयुषराव आमचा मुलगा आहे, त्यामुळे त्यांच्या केसालाही धक्का लागता कामा नये. आणि मग त्यानंतर ती आयुषला बसायला सांगते. आयुष आणि अन्वी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात. आयुष म्हणत असतो की आईसाहेब हे सगळं काय चाललंय, आता आमचं लग्न झालंय, तुम्हाला आमचं नातं ॲक्सेप्ट करावं लागेल. मात्र शकुंतला काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणत असते की तुम्हाला जे हवं ते तुम्ही केलं ना, आता आम्हाला जे हवं तेच आम्ही करणार. आणि त्यावेळी आयुष म्हणतो की ठीक आहे आईसाहेब, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सिंधू मामी आणि राघव मामा आम्हाला काही होऊ देणार नाही, ते लवकरात लवकर आम्हाला शोधून काढतील. मात्र त्यावर शकुंतला देवी काहीच उत्तर देत नाही. त्यांनी आयुषसाठी जेवण मागवलेलं असतं. आयुष विचारतो की अन्वीसाठी जेवण कुठे आहे, पण शकुंतला देवी म्हणतात की आम्ही हे जेवण तुमच्यासाठी आणले, तुम्ही खाऊन घ्या. मात्र आयुष आधी अन्वीला घास भरवत असतो, पण शकुंतला देवी त्याला थांबवतात. त्या म्हणतात की आयुषराव तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, हे जेवण तुमच्यासाठी आहे. मात्र आयुष म्हणतो की आईसाहेब तुम्हाला काय वाटलं, माझी बायको आणि आमचं बाळ उपाशी असताना मी जेवण करेल का, आणि हे जेवण माझ्यासाठी आहे ना, मग मी ते एकट्याने खायचं की अन्वीसोबत हे मी माझं ठरवेल, तुम्ही सांगू नका. आणि आयुषचं असं बोलणं ऐकून शकुंतला देवी अजूनच चिडतात. तर आयुष त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो की आईसाहेब मला माहिती आहे तुम्हाला अन्वी आवडत नाही, मात्र सिंधू मामीने आणि राघव मामाने आमचं लग्न फक्त आमच्या बाळाचा विचार करून लावून दिलंय आणि आता या दोघांचीही जबाबदारी माझी आहे, तुम्ही प्लीज समजून घ्या, चला आपण घरी जाऊ. मात्र शकुंतला देवी काही ऐकत नाही. ती म्हणत असते की सतत काही त्या सिंधूचं नाव घेताय तुम्ही, तिला तर आम्ही अशा चक्रव्यूहात अडकून आलो आहोत ना की आता ते तुमच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. आणि ते ऐकून अन्वी खूप चिडते. ती रागातच शकुंतला देवींना विचारत असते की काय केलं तुम्ही माझ्या सिम्मासोबत, लक्षात ठेवा जर तिला काही झालं ना. मात्र तितक्यात आयुष म्हणतो की बेब तू काळजी करू नको, सिंधू मामीला काही होणार नाही, कारण त्यांच्यासोबत राघव मामा आहेत.
तर दुसरीकडे राघव त्याच्या टीमसोबत मीटिंग करत असतो. तो त्याच्या टीमला सांगत असतो की या ठिकाणी अन्वीचं लास्ट लोकेशन ट्रेस झालं आहे आणि या ठिकाणच्या आजूबाजूला 5 किलोमीटरपर्यंत आपल्याला सर्च ऑपरेशन करायचं आहे. आणि मग त्यानंतर तो सिंधूचा फोटो बघत मनाशी म्हणतो की सिंधू, तू काळजी करू नको, मी लवकरात लवकर अन्वी आणि आयुषला शोधून काढेल, तुला जास्त वेळ पोलीस स्टेशनमध्ये राहावं लागणार नाही. आणि मग त्यानंतर तो त्याच्या टीमला 2 भाग करायला सांगतो आणि मग त्यांना त्या 5 किलोमीटरच्या एरियात सगळीकडे शोध घ्यायला सांगतो. त्याचसोबत तो एका इन्स्पेक्टरला सांगतो की अन्वीचं लास्ट लोकेशन म्हणजे गुरुजींचं घर आहे आणि लग्न झाल्यानंतर अन्वी आणि आयुष तेथून आमच्याच घरी येणार होते, त्यामुळे आता तुम्ही गुरुजींच्या घरापासून ते आमच्या घरापर्यंत असणारा प्रत्येक CCTV camera check करा, आपल्याला त्यामधून नक्कीच काही ना काही क्ल्यू मिळू शकतो आणि गुरुजींच्या घराच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांची सुद्धा इन्क्वायरी करा. आणि त्यावर ते इन्स्पेक्टर हो म्हणून लगेच कामाला सुरुवात करतात. दुसरीकडे शकुंतला देवी आयुष आणि अन्वीला सांगत असतात की तुम्हाला जे करायचं होतं ते करून तुम्ही मोकळे झालात, पण आता यापुढे जे काही होईल ते आमच्या मर्जीने आणि आता तुम्हाला इथून कुठेही बाहेर पडता येणार नाही एवढं लक्षात ठेवा. मात्र त्यावर आयुष म्हणतो की आईसाहेब, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण एक गोष्ट तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा की काही झालं तरी तुम्ही मला आणि अन्वीला वेगळं करू शकणार नाही. तर दुसरीकडे सिंधू ऑफिसमध्ये झोपी जाते, तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूच्या डोक्यावरून हात फिरवतो, त्यामुळे तिला जाग येते आणि मग राघव तिला सांगतो की सिंधू, मी अन्वी आणि आयुषचा शोध घेण्यासाठी चाललो आहे. तर सिंधू रडतच त्याला मिठी मारते. ती म्हणत असते की thank you Raghav, तुम्ही प्रत्येक संकटामध्ये माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहता. आणि त्यावर राघव म्हणतो की सिंधू, हे तर माझं कर्तव्य आहे आणि त्यासाठी आभार मानायची खरंच काहीच गरज नाही, कारण आभार परक्यांचे मानतात, आपल्या व्यक्तींचे नाही. आणि मग त्यानंतर सिंधू राघवला सांगते की तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का की आयुष गायब आहे, पण शकुंतला देवींच्या चेहऱ्यावर त्यांचा एकुलता एक मुलगा गायब आहे म्हणून काळजी दिसत नव्हती. उलट त्यांचा सगळा फोकस मला तुरुंगात कसं टाकता येईल याकडेच होता. आणि त्यावर राघव म्हणतो की अगदी खरं आहे सिंधू, आणि ही गोष्ट आपल्याला इग्नोर करून चालणार नाही, इन्व्हेस्टिगेशनमध्ये याचा नक्कीच फायदा होईल. आणि मग त्यानंतर तो लगेच अन्वी आणि आयुषचा शोध घेण्यासाठी बाहेर पडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत 12 तास होऊन गेलेले असतात, मात्र तरीही अन्वी आयुषचा शोध लागत नाही. आणि मग शकुंतला देवी कमिशनर साहेबांनाच घेऊन राघवच्या ऑफिसमध्ये जाते आणि मग ते राघवला सांगतात की आता तुला सिंधूला अटक करावीच लागेल. आणि मग राघव नाईलाजाने सिंधूला अरेस्ट करतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.